कन्नड तालुक्यातील नाचनवेल इथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी समस्त गावकऱ्यांच्या वतीनं प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून साजरी करण्यात आली. या प्रसंगी शिक्षक गणेश राजपूत यांनी आपले मत व्यक्त करीत तरुणांना संघर्ष करण्याचे मत व्यक्त केले आहे. अण्णाभाऊ साठे एक थोर लेखक, समाजसुधारक, लोककवी होते. दलित साहित्यांची पायभरणी त्यांनी केली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही त्यांनी योगदान दिलं. बत्तीस कादंबऱ्या, तेरा लघुकथा संग्रह, एक प्रवास वर्णन, शेकडो गाणी आणि पथनाट्य त्यांनी लिहिलंय. साहित्यांचे त्यांनी आपल्या जीवनामध्ये देशासाठी योगदान दिलंय. आजच्या तरुणांनी असे आदर्श निर्माण करावे आणि राष्ट्राच्या प्रगतीसाठी योगदान द्यावे असे प्रतिपादन गाव पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पत्रकार, आजी माजी गाव पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.